वाढोणा रामनाथ येथे सूर्योदय विभाग संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. त्यामध्ये सूर्योदय महिला प्रभाग संघाच्या अध्यक्ष वनिता खंडारे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख अतिथी असलेल्या आमदार प्रताप अडसड यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलन करून महिलांना उद्देशून मार्गदर्शन केले. तसेच बँक व्यवस्थापकाचे मॅनेजर यांनी महिलांना लखपती निधी विषयी माहिती दिली. प्रभाग संघ लिपिका सोनाली ढवळकर यांनी झालेल्या कामकाजाचे अहवाल वाचन केले. तसेच तालुका अभियान व्यवस्थापक कक्षाच्या रश्मी कुंभालवार यांनी प्रास्ताविक सादर केले. अमोल देवलसी यांनी महिलांना उपजीविका विषयी मार्गदर्शन केले. एच बी तपासणी कॅम्प, सिकल सेल तपासणी कॅम्प, आठ कॅनॉपी लावून उद्योग व्यवसायाचे स्टॉल सुद्धा लावण्यात आले. तसेच लिंबू चमचा स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले रवींद्र मुंदे, सुरेश गायधनी, सरपंच सविता तिरमारे, सचिन वाकोडे, उपसरपंच स्वप्नील कडू, उमेद तालुका व्यवस्थापक कक्ष असलेल्या सविता बहादुरे, विवेक तिरमारे कवठेकर या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन प्रिया जकवार यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन संध्या गायधनी यांनी केले. या कार्यक्रमाला तालुका अभियान व्यवस्थापक कक्षातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. Nitin Nagrale, the sting operation news, Wadhona Ramnath.